नमस्कार मंडळी, माझ्या Pustaki Duniya या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत माती, पंख आणि आकाश या ज्ञानेश्वर मुळे लिखित पुस्तकाबद्दल. माती पंचगंगा व कृष्णकाठची, पंख शिक्षणातून येणाऱ्या आत्मबलाचे आणि आकाश विश्वभरारीचे, ज्याची प्रेरणा ज्ञानबा तुकारामपासून जना मुक्ताईंच्या भक्तिसारात आणि फुले आगरांपासून विठ्ठल रामजी, राजर्षी शाहू, कर्मवीर आणि आंबेडकर यांच्या विचारात सापडली. या सर्वांना लेखकाने हे पुस्तक समर्पित केलेलं आहे. लेखकाबद्दल सांगायचं झालंच तर एक छोट्याशा खेडेगावात एकत्र कुटुंबात जन्माला आलेले आणि पुढे कोल्हापूर, मुंबई इथे मिळालेले शिक्षण आणि शिक्षका यांच्या सहाय्याने विश्वभरारी घेणाऱ्या ज्ञानेश्वर मुळे यांचा जीवन प्रवास या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. सध्या लेखक हे दिल्ली येथे विदेश मंत्रालयात सचिव म्हणून कार्यरत आहेत. भारतीय विदेशी सेवेत 1983 साली ते रुजू झाले. चला बघूयात यातील एक सारांश. अनेकदा व्यक्ती स्वतः स्वतःवर मर्यादा घालते आणि जिथल्या तिथे थांबते. माझे अनेक मित्र गावातच थांबले. आपल्या गावात किंवा शहरात ओळखीचे लोक, मित्रमंडळी, ओळखीची ठिकाणं आणि परिचयाचं वातावरण असतं. या सर्वातून येणारी सुरक्षितता माणसाला सुखावह वाटते आणि तीच सुरक्षितता माणसाला कधी कधी जिथल्या तिथे थांबवते. मला मात्र या सुरक्षिततेत एक प्रकारची अस्वस्थता येते. म्हणून तर मी संधी शोधत होतो. कोल्हापूर सोडायची, मुंबईची वाट पकडायची. मी मुंबईत कसा पोहोचलो असं कधी कधी मित्र विचारतात. परदेशात जायची संधी खेडेगावातल्या पोरांना मिळणं कठीणच. तेव्हा निदान मुंबईला तरी जरूर जा. मुंबईत जे शिकाल ते इतरत्र शिकायला मिळणार नाही. कॉलेजात असताना प्राचार्य आम्हाला आवर्जून असं सांगायचे. एकदा नव्हे, अनेकदा. ते मुंबईच्या एल्फिन्स्टनमधून आमच्या कॉलेजला डेप्युटेशनवर आले होते. सातारा जिल्ह्यातील एका खेड्यात जन्म घेऊन मुंबईपर्यंत त्यांनी धडक मारली होती. त्यांच्या तोंडून सॉर्केस्ट्रीज क्लबची जेव्हा इंग्रजी वाक्य सुटायची तेव्हा त्या खणखणीत वाणीत कान तृप्त व्हायचे. संधी मिळेल तेव्हा ते सांगायचे, ज्ञानेश्वर, BA नंतरनं कोल्हापूर सोडायचं. मुंबई म्हणजे अथांग समुद्र आहे, जिथं माणसाला स्वतःची किंमत कळते. आपण खूप बुद्धिमान, श्रीमंत, गरीब, शिकलेली असा जर कुणाला गर्व असेल तर त्यांनी मुंबईला जरूर जावं. तिथं तुमच्यापेक्षा कितीतरी बुद्धिमान, कितीतरी श्रीमंत, कितीतरी गरीब आणि कितीतरी उच्चशिक्षित लोक भेटतील. त्यांना जग म्हणजे काय पाहायचं असेल त्यांनी मुंबईला जावं. त्यांच्या या सांगण्याचा माझ्या मनावर परिणाम होत होता. अशातच माझ्या वाचनातून मुंबईचा परिचय सदैव होत होता आणि त्या शहराबद्दलचं कुतूहल वाढत होतं. मधु मंगेशकरांचं माहीमची खाडी, अरुण साधूंचं मुंबई दिनांक आणि व. पु. काळेंच्या कथा आणि दररोजची वर्तमानपत्रं या सर्वांमधून मुंबईचं एक चित्र माझ्या मनात आकार घेत होतं.
बी. ए. ची परीक्षा दिल्यानंतर जीवनात अचानक एक पोकळी निर्माण झाली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी परीक्षा घेऊन IAS, IFS व्हायचं माझं स्वप्न अजून मूर्त झालं नव्हतं. स्वतःच्या पंखांमधली ताकद किती आहे याचा अंदाज येत नव्हता. वसंतात फुललेल्या झाडावर अचानक शिशिरानं हमला करावा आणि पानगळतीला सुरुवात होऊन झाड ओघडबोघड व्हायला लागावं असंच मनाचं झालं. मार्गदर्शन नक्की कुणाचं घ्यावं याचा बोध होत नव्हता. कोल्हापुराने अंगाखांद्यावर खेळवलेलं, कौतुकाचा वर्षाव केला, शिष्यवृत्तीची खैरात केली, मानसन्मान केला, पण पुढे काय? त्याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. पंकू सरांकडे सल्ला मागायला गेलो. तुझं IASचं स्वप्न सोडू नकोस असं त्यांनी सांगितलं. कटांबळे सरांनी समोरचं क्षितिज तुला बोलावतंय, असे अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत, पदव्युत्तर परीक्षेचा मार्ग आहे, स्पर्धा परीक्षा आहेत इत्यादी. गावी आई-वडिलांकडे सल्ला मागण्याचा प्रश्नच नव्हता. वडील म्हटले असते, काय करायचंय ते तुझं तू ठरव. आम्हाला काही कळत नाही. शिकायचं असेल तर शिक, नोकरी करायची असेल तर नोकरी कर. आई म्हटली असती, बस झालं कोल्हापूर, 11 वर्षं झाली, आता गावात येऊन आमच्याजवळ राहा. मित्रमंडळीचं मनोगत जाणण्याचा अर्थ नव्हता. ते माझ्यापेक्षा जास्तच गोंधळलेले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्राचार्यांच्या देवळातल्या घंटीसारखा खणखणीत आवाज माझ्या कानावर सदैव घुमत होता. मुंबईला जा, म्हणजे स्वतःची किंमत कळेल. तिथे काहीही न करता बेकार म्हणून जरी वेळ घालवला तरी कोल्हापूरच्या दहापट शिकशील. मुंबईला जाण्याचा निश्चय केला. पण त्यामुळे प्रश्न सुटले नाहीत. बी. ए. होऊनही मुंबईत जायचं तर राहायचं कुठं, जेवायचं कुठं, कुठल्या कॉलेजात, कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यायचा, प्रश्न न संपणारे. मुंबईला जाण्याचा निश्चय केला. पण त्यामुळे प्रश्न सुटले नाहीत. बी. ए. होऊनही मुंबईला जायचं तर राहायचं कुठं, जेवायचं कुठं, कुठल्या कॉलेजात आणि इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यायचा, प्रश्न न संपणारे. पण एकदा निश्चय केल्यानंतर मागे हटण्याचा प्रश्न नव्हता. मागे जायला तर जागाच नव्हती. मुंबईत परिचयाचं कोणी नव्हतं. नात्यातलं कोणी नव्हतं. मित्रही कुणीच नव्हता. साहित्यातून अनेकदा वाचलेली, वर्तमानपत्रातून ओळख झालेली, मित्रमंडळींकडून वर्णनं ऐकलेली अशी विशाल बहुरंगी, बहुढंगी मुंबई. पण तिथं माझं कोणीच नव्हतं. 1 कोटी वस्तीच्या शहरात परिचयाचं, माझ्या ओळखीचा एकही चेहरा नव्हता. त्याआधी कोणताच उन्हाळा मला इतका तीव्र व भेदक वाटला नव्हता. <clears throat> रखरखतं ऊन, फुफाट्याचा निर्मनुष्य रस्ता, अनवाणी पाय आणि दिशाहीन. ना सावली ना ढग. अज्ञात भविष्याची भीती मला छळत होती. गावात बसून वर्तमानपत्रं चाळत होतो. काही माहिती मिळेल का म्हणून सगळ्या जाहिराती वाचत होतो. मुंबईच्या टाटा समाज विज्ञान संस्था आणि श्रमविज्ञान संस्था यांच्याविषयी मी कधीतरी संजय खाडेकरकडून ऐकलं होतं. त्यांची जाहिरात आल्यानंतर तुला सांगतो असं संजयनं म्हटलं होतं. तरी तो केव्हाच विसरून गेला असणार. पण योगायोगानं एक दिवस श्रमविज्ञान संस्थेची जाहिरात दिसली. मी ताबडतोब अर्ज पाठवला. मुलाखत आणि लेखी परीक्षेसाठी निमंत्रण आलं. लगेच कोल्हापुरात जाणं भाग होतं.
तिकीट, मुंबईत राहायची व्यवस्था इत्यादी संबंधी तयारी करणं आवश्यक होतं. पण कोल्हापुरात हॉस्टेल परीक्षा संपल्यानंतर सोडावं लागत होतं. माझं कोल्हापूर म्हणून सगळ्यांना मी अभिमानाने सांगायचो त्या कोल्हापुरात मी किती परका होतो हे त्या वेळी प्रकर्षाने जाणवलं. अर्थात राहायची जागा मिळणं कठीण नव्हतं. इतके सगळे प्राध्यापक, मित्र कुणाकडेही व्यवस्था झाली असती. पंगू सर, घारगे सर कुणीही नाही म्हटलं नसतं. पण या सर्वांकडे जाण्याचं टाळलं. परीक्षा उद्या सकाळी मुंबईत. तरी मी आज गावातच होतो. दुपार झाली आणि मी मुंबईला जाण्याचा निश्चय घरात जाहीर केला. 3 वाजता आवश्यक कपडे घेऊन गाव सोडलं. 5:30ला कोल्हापुरात सरळ अशोक भोईटेंच्या घरी गेलो. कधीही न सापडणारा अशोक घरात होता हा मला मोठा शुभशकून वाटला. अशोकला मी बाजूला घेतलं. उद्या सकाळी 9 वाजता मुंबईत माझी प्रवेश परीक्षा आहे. माझ्याकडे मुंबईला जायचं तिकीट नाही. तिथे गेल्यावर कुठे राहायचं माहिती नाही. लेखी परीक्षेनंतर निकाल लागण्यासाठी आणि त्यानंतर मुलाखतीसाठी काही दिवस राहावं लागेल. बाहेर हॉस्टेलात राहण्याइतके पैसे नाहीत. मुख्य म्हणजे त्या शहराची खूप भीती वाटते. त्या शहरात माझ्या ओळखीचं कुणीच नाही. मी रडकुंडीला येऊन एक दमात सांगितलं. माझ्या अंधाऱ्या भविष्याची भुतं माझ्या नजरेसमोर नाचत होती. अरे ज्ञाना, हा अशोक आहे ना, काही काळजी करायची गरज नाही. आणि तू सगळ्या जगाला शहाणपण सांगत फिरतोस आणि स्वतः रडत बसतोय होय? चल निघूया. घरात न सांगता नेहमीप्रमाणे अशोक बाहेर पडला. दिसली ती रिक्षा उभी केली. कासार गल्लीतल्या एका अंधाऱ्या बोळीतील एका अंधाऱ्या घरासमोर उतरलो. रस्त्यावर दिवाही नव्हता. अंधारात जिना चढताना असंच आपलं भविष्य आपल्या वाट्याला येणार नाही ना असा विचार माझ्या मनात चमकून गेला. जिना चढून गेलो तर तिथे दोन खोल्यांचं एक घर. एका उंच तरतरीत नाकाच्या माणसानं माझं स्वागत केलं. भाऊ, हा ज्ञानेश्वर मुळे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं भूषण आहे. सगळ्या महाराष्ट्रभर वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या आहेत. विद्यापीठात पहिला आलाय आणि मुख्य म्हणजे ब्राह्मणोत्तर समाजातला पहिला शंकरशेठ स्कॉलर आहे. अशोक बोलत होता आणि माझी स्तुती ऐकून मला एकदम ओशाळल्यासारखं झालं होतं. पण भाऊच्या चेहऱ्यावर खूप आनंद दाटला होता. त्यांनी अगत्यानं बसा बसा असं म्हटलं. अशोक बोलत होता. भाऊ, ज्ञानेश्वरची उद्या मुंबईत सकाळी परीक्षा आहे. आज रात्री 8च्या आधी त्याला एसटी पकडावी लागेल. तिथे त्याची राहायची व्यवस्था नाही. तुम्ही अजितला एक चिठ्ठी द्या. भाऊ म्हणजे दत्तात्रय बेलवलकर. थरथरत्या हाताने पत्र लिहिलं. पत्र लिहिल्यानंतर आग्रहाने चहा पाजला. जितके उंच भाऊ तितक्याच आईसाहेब विट्या. त्या 14 चहानं माझ्या मुंबईच्या प्रवासाची सुरुवात झाली. तिथून भाऊंचे आणि आईसाहेबांचे आशीर्वाद घेऊन निघालो.
रिक्षा खाली वाट बघत होती. रिक्षेत बसून सरळ एसटी स्टँड गाठलं. डेपोत जाऊन अशोकने ओळखीचे ड्रायव्हर्स, कंडक्टर शोधून काढले. मुंबईसाठी माझ्या सीटचं आरक्षण झालं. मधल्या 15 मिनिटांत कॅन्टीनमध्ये जाऊन मिसळपाव खाल्ला. शेवेचे तुकडे दाताखाली करकरत होते आणि अशोक मुंबईत उतरल्यानंतर वरळीपर्यंत कसं पोचायचं याच्या सूचना देत होता. मिसळपाव संपले आणि अशोकनं मला सरळ एसटीकडे नेलं. समोर सरकारी नोकरीसाठी आरक्षित असलेल्या सीटवरती बसून म्हणाला, "ज्ञाना, जा बेधडक आणि मार टक्कर. आमचं आयुष्य इथेच कोल्हापुरात कारकुनीच्या डब्यात सडून जाणार. च्यायला तुम्ही तरी मोठं व्हा. जा पुढं आणि जग जिंक." अशोकनं त्याच्या हातातला माझा हात दाबला. "काही काळजी करू नकोस. सगळं ठीक होईल. All the best." माझं गलबललेलं मन कसंतरी आवरून बसलो. खिशात 100 रुपयांची नोट असल्याची हातानं खात्री करून घेतली. कराडनंतर सीटवर सरळ आडवं झालो. जूनचा पहिला आठवडा होता तो. दिवस अगदी ढगाळ. गाडी चेंबूर ओलांडलं. पाऊस खूपच पडत होता. झाकलेल्या खिडकीतून बाहेरच्या बाजूला थेंब गोळा व्हायचे, हळूहळू स्वतःची लेकरं निर्माण करायचे आणि वाऱ्याच्या झोकानं झर्रकन मागे पळून जायचे. त्यांची जागा लगेच नवे थेंब घेत. तो खेळ पाहताना अचानक लहानपणीच्या पावसाळ्यातल्या पागोळ्यातून पडणारं पाणी आठवलं. पागोळ्यातून पडणाऱ्या पाण्यातले बुडबुडे तयार व्हायचे. पावसाच्या पाण्यावर स्वार होऊन हे बुडबुडे अंगातून वेशीच्या बाजूला वाहायचे. घरातून नजरेनंच आम्ही त्याचा पाठलाग करत असे. कळायच्या आधीच ते बुडबुडे फुटून जात. मग नव्या बुडबुड्यांच्या मागे नजर, तेही तसेच वाहत जाणार. आपणही ह्या थेंबांसारखेच किंवा बुडबुड्यासारखेच. नियती जिथे सरकवते तिथे सरकायचं. उताराच्या दिशेने वाहायचं. गाडीने अचानक ब्रेक दाबला. दादर टीटीला माझी बॅग घेऊन उतरलो. पहिल्यांदाच छत्री नाही याची जाणीव झाली. बॅग सांभाळतच आसऱ्यासाठी शेडखाली धावलो. सकाळचे 6:30 वाजले असावेत. मुंबई जागी होऊन इकडे तिकडे पळत होती. कोणी बससाठी पळत होतं, कोणी लोकलसाठी. हातगाड्या घेऊन काही लोक धावत होते. लहान पोरं चाय चाय म्हणून किटली घेऊन चकरा मारत होती. टॅक्सी चाहिए, टॅक्सी चाहिए म्हणून काळसर रापट चेहऱ्याचे ड्रायव्हर विचारणा करत होते. त्या महानगराच्या त्या दर्शनाने मी खिन्न झालो. एकाकीपणाची एक सूक्ष्म जाणीव मनाला अस्वस्थ करू लागली. प्लास्टरच्या छतावरून ओघळणारं पाणी फुटपाथवर पडत होतं. ना बुडबुडा, ना थेंब. एखादी काच उंचावरून पडावी आणि तिचे तुकडे बाजूला विखरावेत असं पाण्याचं दगडावर आपटणं, फुटणं आणि चहूबाजूला पसरणं. नंतर सोयीप्रमाणे गटारात, दगडांच्या फटीत, लोखंडी जाळीत मुरून जाणं. या शहरात नवीन येणाऱ्यांचं असंच होत असेल ना?
तर मित्रांनो, हे होतं एक सारांश या पुस्तकामधील. अशाच प्रकारचे अनेक अनुभव लेखकाने या पुस्तकांमध्ये मांडलेला आहे. लेखकाचा जीवन प्रवास हा एखाद्या खेड्यापासून ते अगदी विदेशापर्यंत कसा गेला याच्यात आलेले अनेक सारे अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये दिलेले आहे. असं हे छानसं बुक तुम्ही वाचू शकता. या पुस्तकाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ऑर्डर करून हे पुस्तक तुम्ही जरूर वाचावं असं मला वाटतं. तर तुम्हाला ह्या पुस्तकाची समरी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप मोलाचा आहे, तर कृपा करून सपोर्ट करा. धन्यवाद.